नमस्कार, मी KiranThakur, ज्योतिष आणि वास्तुतज्ञ, लगातार आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करत असते. आजच्या व्हिडिओमध्ये दोन हजार चोवीस विषयी मी बोलणार आहे. मी नेहमी सांगत असते आपल्या सगळ्यांना की जो पण वर्ष येतो ना, तो वर्ष कोणता ना कोणता प्लॅनेट्स घेऊन येत असतो. मग आता असं दोन हजार चोवीस म्हणजे काय? दोन हजार चोवीसची तुम्ही बेरीज केली तर आठचा आकडा येतो. आठ म्हणजे शनी भगवान असतात. मग आता शनी भगवान कशाचे देवता आहे? कर्माचे देवता आहे. म्हणतात ना, कोणत्या प्लॅनेट्सला नाही भिलं तरी चालते, पण कर्माचे देव देवता शनी भगवान आहे. काही जण म्हणतात मला साडेसाती आहे, काही जण म्हणतात मग आता दोन हजार चोवीस ताई येत आहे, शनी भगवानांचं खूप वाईट होणार आहे का? नाही, शनी भगवान सत्याचे देवता आहेत. तुम्हाला माहिती आहे, काही जणांना जेव्हा साडेसाती लागते ना, कुंभ राशींला, मीनला जशी सुरू आहे त्यांचं खूप, काही जणांची मी जेव्हा ग्रहदशा बघते तर इतकं चांगलं असतं की त्यांना राजा पण बनवून देतात, काही जणांना राजावरून खाली भिकारी बनवतं. असे शनी भगवान आहे. पण ते आता का असतात? तुमचे कर्म, तुमची वाणी, तुमच्या विचार क्षमता आणि तुम्ही किती सत्याच्या वाटेवर चालतात त्यानुसार शनी भगवान तुम्हाला रिझल्ट देणार असतो. मग आता दोन हजार चोवीस मध्ये आपल्या सगळ्यांवरच प्रभाव होणार आहे ना याचा, राशीनुसार तर असेलच तुमच्या ग्रहदशेनुसार, पण दोन हजार चोवीस मध्ये आपण असं काय करायला पाहिजे? आता दोन हजार चोवीस म्हटलं की बिझनेस येतो, लोखंडचा व्यवसाय येतो, या तुम्ही नवीन नवीन आयडिया करता ते काम तुमचं होत नसेल, या तुमचे बिझनेस आहे, बिझनेसवाले लोक ज्यांचे दुकानं आहेत वगैरे, मी अशांसाठी पण सांगते, जे जॉब करतात त्यांच्यासाठी पण सांगते, कोणी पण हा उपाय करू शकतं. दोन हजार चोवीस मध्ये पहिल्याच दिवसपासनं आपल्याला वर्षभर हा उपाय करायचा आहे, कारण आपल्याला शनी भगवानांची साथ पाहिजे. दिवसाची सुरुवातच आपल्याला कर्माच्या देवतापासून करायचं आहे. ठीक आहे. आपल्याला आपलं दुकान खोलताना, कोणतंही शुभ काम करताना, सकाळी उठल्यानंतर काम सुरू करताना या ऑफिसला जाताना पहिलेच ऑफिसच्या बाहेरनं आपल्याला दहा वेळा शनी भगवानांचा मंत्र म्हणायचा आहे. कोणता? ओम श शनीश्वराय नमः, ओम श शनीश्वराय नमः हा दहा वेळा म्हणायचा. शनी भगवानांची प्रार्थना करायची आणि आपण आपल्या दिवसाची सुरुवात करायची. याच्यानुसार तुमच्यावर शनी भगवानांचा प्रभाव राहील. आता ज्यांना साडेसाती चालू आहे, तुम्ही तुमच्या ज्योतिषांकडनं अपॉइंटमेंट घ्या, ते तुम्हाला सांगतील की कोणाला साडेसाती चालू आहे कोणाला नाही. त्यांना पण असेल तर त्यांनी दिवसभर या मंत्राची चॅन्टिंग करायची, कारण शनी भगवान कर्माचे देवता आहे, तुम्हाला सत्यावर नेणार आहे. आणखीन प्लस तुम्हाला होत असेल तर अंध्यांची सेवा करायची, जे ब्लँक असतात ना डोळ्यांनी, ज्यांना दिसत नाही त्यांची सेवा करायची आहे. सेवा म्हणजे काहीतरी त्यांना दान द्या, ज्यांना कोणी नाही आहे त्यांचे पालनहर्ता तुम्ही बना. आपल्याला कर्मानुसार फिनिशिंग करायची आहे. आणि ज्यांना बिझनेस करायचे आहे, दोन हजार चोवीस मध्ये बिझनेस तुम्ही सुरू करू शकता, पण एक वेळा तुमच्या ज्योतिषांकडनं ग्रहदशा बघून घ्या. चोवीस चांगलं आहे, फक्त तुम्ही त्या वाटेवर चला, तेव्हाच नवीन वर्ष आपलं welcome करत असते. म्हणून सांगते, शनी भगवानांच्या मंत्राची चॅन्टिंग सुरू करा, शंभर टक्के आपले कामं होतील.